नमस्कार. समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत वडगावकडे ग्रामपंचायतीने या स्पर्धेमध्ये या ठिकाणी भाग घेतला आणि एक गावाचं एक रुपटं पालटण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्या गावांना सगळ्यांना उमेद देण्याच्यासाठी, सर्व ग्रामस्थांचं मनोबल वाढवण्याच्यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध अभिनेत्री श्री सोनालीजी कुलकर्णी आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम आपल्या गावच्या वतीनं, आपल्या परिसराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि उपस्थित आहेत त्यांच्या समवेत या ठिकाणी ज्यांनी जळगाव जिल्हा परिषदेमध्ये आपल्या अल्पावधीतच एक आपल्या कामाची चुणूक या ठिकाणी दाखवली आणि अनेक विविध उपक्रम या जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण ज्या राबवत आहेत, त्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मीनलजी करनवाल, त्यांच्या समवेत आपल्याच तालुक्याचे सुपुत्र अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी साहेब, आमचे मित्र आदरणीय या कार्यक्रमासाठी उपस्थित या तालुक्याचे गटविकास अधिकारी, आमच्या समोर उपस्थित असलेले सर्व परिसरातील सन्माननीय सरपंच, पत्रकार बंधू आणि गावातून आणि परिसरातून या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपण या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध अभियानमध्ये मॅडम आम्ही या ठिकाणी भाग घेतला आणि या गावामध्ये शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या योजना कशा 100% या ठिकाणी राबवता येईल त्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे सीओ मॅडम, मॅडम एक मिनिट. ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांची 100% अंमलबजावणी या ठिकाणी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपले घरकुलं असतील, प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल असतील किंवा संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या 8, 6-7 स्कीम आहेत त्या सगळ्या स्कीमचा एकही लाभार्थी या गावामध्ये लाभापासून वंचित नाही. PM किसानच्या याच्यामध्ये जर अभिमानानं सांगावंसं वाटतं की